की नाला सोपारा विधानसभेमध्ये मी फक्त कार्यकर्त्यांच्या गप्पा मारायला गेलो आणि एकदम हितेंद्र ठाकूरची माणसं आली आणि पैसे वाटतात. माझं म्हणणं आहे, निवडणूक आयोगाने, पोलिसांनी, राहुल गांधी, सुप्रिया सुळे सगळ्यांनी तिथलं सी सी टी व्ही पाहावं, तिथलं सगळं पाहावं, पैसे कुठे वाटले, काय वाटले. कार्यकर्ते जे दिवस रात्र मर मर मरतात त्यांना भेटून चहा पिणं हे सुद्धा संजय राऊत, सुप्रिया सुळे आणि राहुल गांधीला इतकं वाईट वाटतं. आणि मी चाळीस वर्ष राजकारणात एक दमडी कधी वाटली नाही. मी हितेंद्र ठाकूरांचं मत विधान परिषद मिळवलेलं आहे. मला नंतर बाहेर पडताना हितेंद्र ठाकूर आणि यांनीच सोडलेलं आहे. त्यामुळे शंका आली असेल त्यांना, त्यांनी केलं असेल. निवडणूक आयोगाने पूर्ण चौकशी करावी.
तावडे साहेब, पैसे कुठून आले?
पण पण त्या त्या ठिकाणी जे पैसे सापडले, त्या ठिकाणी जे पैसे सापडले,
तावडे साहेब, पैसे कुठून आले? पैसे कुठून आले? पैसे सापडले,
साहेब, माझं
आलेले आहेत.
तिथे जे पैसे सापडले ते कुठून आले?
तावडे साहेब, तुमच्या विरोधात दोन
ऐका,
बीजेपी वाले ने टिप दिया,
गुन्हे दोन गुन्हे दाखल झाले.
तीन, ऐका ऐका ऐका, तीन, ऐका,
बीजेपी वाले ने टिप दिया बोल रहे. तावडे साहेब, ते पैसे जे सापडले ते कुठून आले?
एक एक मिनिट, एक मिनिट.
बीजेपी नेता ने टिप दिया.
तीन, ऐका, तीन तिथे एफ आय आर दर्ज झाले.
हाँ हाँ
एक दर्ज झाला की आम्ही दोघांनी मिळून प्रेस कॉन्फरन्स घेतली, दुसरा दर्ज झाला की मी माझा मतदारसंघ नसताना तिथे गेलो.
बरोबर.
तिसरा झाला की हितेंद्र ठाकूर मतदारसंघ नसताना तिथे आले.
बरोबर.
हे तीन एफ आय आर आहेत. पैशाचा एकही एफ आय आर नाही. पैशाविषयीच्या सगळ्या बातम्या खोट्या आहेत, पूर्णतः खरं त्यातलं काही नाही.
तावडे साहेब, पण
पण पैसे कुठून आले?
पण सर
जे म्हटलं जात आहे
बीजेपी वाले ने टिप दिया,
सर
तुम्ही तिथे का गेलात?
बीजेपी नेता ने टिप दिया आपके बारे में, हितेंद्र ठाकुर बोल रहे हैं.
प्रचार संपला, प्रचार.
हितेंद्र ठाकूर, ऐका, हितेंद्र ठाकूरांनी असं म्हटलं की भाजपच्या नेत्याने टीप दिली, हे धादांत खोटं आहे.
ठाकूरांच्या ठाकूर आणि मुलांनी जे
नंतर मला गाडीत जाताना ते काय म्हणले तेही मला माहिती आहे. त्यामुळे यात काही तथ्य नाही.
पण ते माध्यमांसमोर
पण त्यांनी असं
तावडे साहेब, तावडे साहेब,
बोलले सर,
का म्हणाले असावे?
एक म्हटलं जात आहे.
माध्यमांच्या समोर
ते असं का म्हणाले असावे?
नाही, नाही.
किसने टिप दिया आपके बारे में?
माध्यमांच्या समोर बोलले
अरे टिप कुछ था ही नहीं तो टिप काय काय देंगे यार.
किसने टिप दिया?
पण सर, ते मीडिया
पण ते असं का
तावडे साहेब, तावडे
समोर म्हणाले ते.
म्हणाले असतील?
साहेब, एक आहे की जे सतत म्हटलं जाते की प्रचार संपला तर मग तुम्ही त्या मतदारसंघात का गेला होता?
ते असं का म्हणाले असतील?
मी तेच म्हटलं की मी ज्यावेळी प्रचार संपल्यानंतर लोकांना भेटायला जात असतो, मी राजांना फोन केला की बाबा काय पोझिशन आहे, तर ते म्हणे चांगलं चाललंय, आम्ही जरा काही जण बसलो तर चहाला या.
टीव्ही नाईन माईक खाली, टीव्ही नाईन माईक खाली घे ना.
तर मी चहाला गेलो.
अरे तेव्हा टीव्ही नाईन माईक खाली घ्या ना.
इतकं साधं सोपं जे मी गेल्या पंचवीस निवडणुकात करत आलेलो आहे.
हे
दर आता एक उद्धवजी आणि मी सुद्धा अनेक वेळा रात्री शाखांमध्ये फिरलेलो आहे युती असताना. हे सगळे राजकीय कार्यकर्ते, त्यामुळे तरी शंका आली आहे ना, तुम्ही पैसे तपासा, सी सी टी व्ही त्या हॉटेलमध्ये ते तपासा आणि जे मिळेल ते करा. माझं काहीच म्हणणं नाही.
तावडे साहेब, राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की तुम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत होता आणि त्यामुळे
नो जिहाद बोला है तावड़े जी, नो जिहाद बोला है उद्धव ठाकरे ने.
इच्छा व्यक्त केलेली
जिहाद
तुमची इच्छा व्यक्त
होती आणि
नो जिहाद,
केली.
त्याच्यामुळे तुमचा कुणीतरी
तुम्ही मुख्यमंत्री
नो जिहाद बोला है पदाच्या
गेम केलाय.
पदाची इच्छा व्यक्त केली.
शर्यतीत आहात, त्यामुळे तुमच्या विरोधात कारस्थान रचलं गेलं
है यूज किया जाता है, उसको आप किस तरह से देखते हैं?
माईक
आहे का?
नो जिहाद
खाली घे ना, ए
ठाकरे ने बोला है.
का नो जिहाद
माईक खाली घे ना, टीव्ही नाईन
मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहात, त्यामुळे
सर सर
नो जिहाद पे बोलो,
तुमच्या
मुख्यमंत्री पदाच्या
नो जिहाद.
विरोधात कार्य
घ्यायला सांग ना यार,
तुम्ही शर्यतीत आहात असं म्हटलं जात होतं,
कारस्थान रचलं आहे का?
तावड़े जी, नो जिहाद पे
त्याच्यामुळे तुमचा गेम
तोंडात
बात करो.
केला.
माईक चाललाय.
मुख्यमंत्री पदा शर्यतीविषयी मी म्हटलं की माझं ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र, आणि याला पक्ष म्हणजे मुळात पक्षात पण कोणाला माहीत नाही की मी तिकडे आज जाणार आहे,
दिनेश माईक खाली घे ना.
बराबर.
त्यामुळे असा काहीच विषय नाही.
पण लोकांमध्ये असं गेलेलं आहे की भाजपच्याच
धन्यवाद.
तावड़े जी, नो जिहाद पे बात करो.
नेत्यांनी टीप दिली आणि भाजपचा नेता
तर ते चुकीचं ते
उद्धव ठाकरे ने नो जिहाद का एलिगेशन
पकडला गेला.
चुकीचं केलंय.
तावडे साहेब, तावडे साहेब, तुमचा
पण त्यांनी तर
नोट जिहाद का एलिगेशन लगाया, नोट जिहाद,
राष्ट्रीय नेत्यांचा तुमचा काही
गलत आहे.
उद्धव ठाकरे, Uddhav Thackeray has made an allegation.
राष्ट्रीय नेत्यांशी काही संवाद झाला आहे का?
नाही, काहीच नाही, याच्याविषयी काहीच नाही.
तुम्ही त्यांना काही स्पष्टीकरण दिलं आहेत का?
हा, नाही, बोला बोला.
नोट जिहाद का नोट जिहाद का एलिगेशन लगाया उद्धव ठाकरे ने आपके पुराने
वो आप किस तरह से राऊत साहेब,
गलत आहे.
तुमच्या प्रतिमेला यामुळे तडा
तावडे साहेब,
अरे अजिबात माझी प्रतिमा, मी चाळीस वर्ष राजकारणात एक दमडीचं राजकारण केलं, पैसे कधी वाटले सगळ्यांना माहिती आहे.
गेल्याचं
त्यामुळे मी कार्यकर्त्यांना भेटायला गेलो निवडणुकीच्या आदल्या याच्यात, हे तर लोकांना कौतुक आहे, काही शंका नाही.
इतना पैसा दिखाया उसका क्या फिर?
तावडे साहेब, पक्षश्रेष्ठींशी पक्षश्रेष्ठींशी काही
So much of money was shown.
वो चेक कर ले,
संवाद झाला आहे का? हा, पक्षश्रेष्ठींशी तुमचा काही संवाद झालाय का?
काय यात काही व्हायचं काही काही ना ना काही गरज नहीं.
या बाबतीतलं काही स्पष्टीकरण दिलेलं आहे?
से बांटने आया हूँ, वो दो ढाई सौ कार्यकर्ते उनके आए, चिल्लाने लगे, हंगामा हो गया. मैंने पुलिस को कहा, चुनाव आयोग को कहा कि आप सी सी टी वी फुटेज देखिए, जो चेक करना है वो कीजिए. जो कार्यकर्ता दिन रात पार्टी के लिए मेहनत करता है उसके साथ चाय पीने के लिए जाना कुछ गलत नहीं. और मैं चालीस साल से राजनीति करता हूँ, मेरे जीवन में कभी पैसे का मामला आया नहीं, ये दुनिया जानती है. सुप्रिया ताई सुळे, राहुल गांधी और ये लोग ऐसा क्यों कह रहे हैं? और वो आके सी सी टी वी फुटेज आके देखे, जो चेक करना है चेक करे. और बाद में ये होने के बाद तो हितेंद्र ठाकुर और क्षितिज ने मेरे को गाड़ी से, अपनी गाड़ी से छोड़ा, तो ऐसा कोई मामला नहीं है.